इकडे लक्ष द्या मुलांनो, या ठिकाणी आपल्याला एक नवीन आपल्या विज्ञानाचा या ठिकाणी पाठ पाहायचा आहे. तर आपण वाचन करत असताना, बरोबर, सुरुवातीला डायरेक्ट वाक्य वाचतो का? काय वाचतो मग सुरुवातीला? सुरुवातीला आपण 12 आकडी किंवा आता सध्याला काय आहे 14 आकडी आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपण सुरुवातीला अक्षराची ओळख त्या ठिकाणी आपल्याला होते, बरोबर. अ असेल, आ असेल, बरोबर आहे, क असेल, ख असेल, हे का नाही? तर त्यानुसार आपण सुरुवातीला 12 आकडी असेल किंवा 14 आकडी असेल किंवा अक्षरांची ओळख असेल, बरोबर. म्हणजे सुरुवातीला आपण काय करतो, वाचन करण्याच्या अगोदर त्या ठिकाणी आपण सुरुवात ही कशाने होते आपल्याला? अक्षरांची ओळख. कशाने होते? अक्षरांची ओळख. मग हे अक्षर, बरोबर आहे, ह्या अक्षरांची त्या ठिकाणी ओळख झाल्यानंतर या अक्षरांपासून आपण छोटे छोटे काय तयार करतो? शब्द तयार करतो. जसं बाबा, आ, ई, बरोबर. आता बाबामध्ये दोन अक्षर आहेत, बा आणि बा, कोणताही घ्या तुम्ही, मगर, बरोबर. तर म्हणजे आपण काय केलं सुरुवातीला, हे अक्षर होते, या अक्षरांपासून काय तयार केलं सांगा? अक्षरांपासून शब्द तयार केले.
वाक्य, पाठ, पुस्तक.
हा, इकडे लक्ष द्या. तर या ठिकाणी आपण अक्षर होते, या अक्षरांपासून शब्द तयार केले, शब्दापासून मग आपण काय तयार करणार आहे? छोटी छोटी वाक्य तयार करणार आहे, बरोबर आहे. काय तयार करणार आहे? छोटी छोटी वाक्य. बघा, सुरुवातीला आपण सांगितलं की आपण वाचन किंवा पहिलीच्या वर्गामध्ये आपण काय केलं, सुरुवातीला अक्षर शिकले, बरोबर. अक्षर शिकल्यानंतर त्याच्यानंतर छोटे छोटे शब्द तयार केले, शब्द शिकले. मग या शब्दानंतर आपण पुढे काय शिकलं? वाक्य शिकले. मग हे वाक्य एकत्र मिळून पुढे काय तयार होतो? परिच्छेद तयार होतो, पॅराग्राफ आपला. तुम्ही जर तुमच्या पुस्तकामध्ये पाहिलं तर छोट्या छोट्या वाक्यांचा एक परिच्छेद त्या ठिकाणी तयार. लक्षात आलं? बघा आपण काय काय केले इकडे लक्ष द्या मुलांनो. या ठिकाणी आपण जाधव, आपण काय केलं सुरुवातीला? अक्षरांपासून शब्द तयार केले, शब्दांपासून वाक्य तयार केले, वाक्यापासून परिच्छेद तयार केला आणि या परिच्छेदापासून वेगवेगळे परिच्छेद असेल, पॅराग्राफ असतील, त्या परिच्छेदापासून त्या ठिकाणी आपला काय तयार होतो? पाठ तयार होतो, धडा आपला तयार होतो, बरोबर आहे. लक्षात? तर या धड्यापासून नंतर मग काय तयार होतं? आपलं पुस्तक तयार होतं. लक्षात? काय तयार होतं? पुस्तक तयार होतं. बघा काय काय लक्षात गेलं बघा, या ठिकाणी लक्ष द्या. सुरुवातीला काय आहे? अक्षर. काय केलं आपण सुरुवातीला? अक्षर. अक्षरांपासून काय तयार केले? शब्द. शब्दापासून वाक्य, वाक्यापासून परिच्छेद, परिच्छेदापासून पाठ आणि अनेक पाठ एकत्र येऊन आपलं त्या ठिकाणी हे पुस्तक त्या ठिकाणी तयार झालं, ठीक नाही? तर अशाच प्रकारे आपल्याला सजीवामधील जे संघटन आहे त्या संघटनाची सुद्धा एक पातळी आहे आणि ही सुद्धा पातळी अशाच प्रकारे त्या ठिकाणी आहे. आणि या सजीवाच्या संघटन पातळीमध्ये सुरुवातीला सर्वात जो महत्वाचा घटक जो आहे तो घटक आहे पेशी. कोणता घटक आहे? पेशी. कोणता घटक आहे? पेशी. म्हणजे हा सजीवाचा मूलभूत घटक आहे. रचनात्मक आणि कार्यात्मक हा घटक आहे. कोणता घटक आहे? पेशी. बघा, पेशी आहे. मग या पेशीपासून जसं आपण पाहिलं की या अक्षरांपासून आपण शब्द तयार केले, तशाच या पेशी एकत्रित येऊन या ठिकाणी काय तयार झाल्या? ऊती तयार झाल्या. काय तयार झाल्या? ऊती तयार झाल्या. बघा रे, लक्ष द्या. पेशीपासून ऊती तयार झाल्या. ऊतीपासून काय तयार होईल मग? इंद्रिय तयार होतील. काय झालं? पेशी. बघा, अनेक पेशी एकत्रित येऊन या ठिकाणी काय तयार झाल्या? ऊती तयार झाल्या. ऊतीपासून त्या ठिकाणी काय तयार झालं? इंद्रिय तयार झाली. बघा, या ठिकाणी पेशींपासून ऊती तयार झाल्या, अनेक ऊती एकत्र येऊन या ठिकाणी इंद्रिय तयार झाले, अनेक इंद्रिय एकत्रित येऊन त्या ठिकाणी इंद्रिय संस्था तयार झाली. काय तयार झालं? इंद्रिय संस्था त्या ठिकाणी तयार झाली. आणि ह्या इंद्रिय संस्थेपासून मानवी शरीर तयार झालेलं आहे. काय तयार झालेलं आहे? मानवी शरीर. लक्षात? तर आपल्याला यामध्ये बघा, या ठिकाणी संघटनामध्ये पेशी, अनेक पेशी एकत्र या ठिकाणी ऊती तयार झाल्या, ऊतीपासून इंद्रिय तयार झाले, इंद्रियपासून इंद्रिय संस्था तयार झाले आणि इंद्रिय संस्थेपासून काय तयार झालं? मानवी शरीर तयार झालं. या सर्वांचं या ठिकाणी जो अभ्यास आपल्याला या पाठामध्ये करायचा आहे तो पाठ कोणता आहे? पेशी रचना आणि सूक्ष्मजीव. कोणता पाठ आहे आपला? पेशी रचना आणि सूक्ष्मजीव. या पाठामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे? त्याचा अभ्यास करायचा आहे. पेशी रचना आणि सूक्ष्मजीव. पेशी रचना आणि सूक्ष्मजीव. मग या ठिकाणी आपल्याला आत्ताच पाहिलं आपण की हे ज्या पेशी आहेत, पेशी हा सजीवाचा संघटनात्मक त्या ठिकाणी घटक आहे. आणि तुम्हाला सांगितलं रचनात्मक आणि कार्यात्मक. सर्वात बेसला काय आहे? पेशी. जसं तुम्हाला सांगितलं, आपलं वाचन करत असताना आपल्याला सुरुवातीला डायरेक्ट त्या ठिकाणी वाक्य येणार आहेत का? नाही. पहिले आपल्याला अक्षरांची ओळख पाहिजे. अक्षरांपासून आपण छोटे छोटे शब्द तयार करणार आहे. शब्द तयार झाल्यानंतर वाक्य तयार होईल. बरोबर आहे? मग त्याचप्रमाणे डायरेक्ट मानवी शरीर तयार झालेलं आहे का? तर हे शरीर कशापासून तयार झालं? बेस कोणता आहे? पेशी. अनेक पेशी एकत्र येऊन काय तयार झाल्या? ऊती तयार झाल्या. म्हणजे समान कार्य करणाऱ्या पेशींचा जो समूह आहे त्याला आपण काय म्हणतो? ऊती म्हणतो. मग अशा अनेक ऊती एकत्र येऊन इंद्रिय तयार झाले. या इंद्रियापासून इंद्रिय संस्था आणि या इंद्रिय संस्थेपासून मानवी शरीर त्या ठिकाणी तयार झाले.
मग आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला पेशी, पेशी म्हणजे काय आणि या पेशींचा त्या ठिकाणी इतिहास आपल्याला त्या ठिकाणी पाहायचा. तर बघा, आपण पेशी तुम्हाला सांगितलं की पेशी हा सजीवाचा रचनात्मक कार्यात्मक हा घटक आहे. मग या पेशीचा शोध कोणी लावलेला आहे? तर बघा, रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञाने. कोणते शास्त्रज्ञ आहेत? Robert Hooke. बघा, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने सुरुवातीला पेशीचा शोध लावलेला आहे. कोणी शोध लावला? Robert Hooke. हा, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावला, तो पण इसवी सन 1665 मध्ये. लक्ष द्या आता, बघा आता या ठिकाणी महत्वाचं आहे, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने काय केले आहे? रबरी बुचाच्या झाडाचा पातळ काप हा सूक्ष्मदर्शकाखाली पाहिल्यानंतर त्याला पेशींची रचना ही मधमाशाच्या पोळ्याप्रमाणे भासलेली आहे. काय सांगितलं इकडे लक्ष द्या. पेशी, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञांनी पेशींची या ठिकाणी माहिती त्या ठिकाणी जगासमोर आणली सुरुवातीला 1665 मध्ये. आणि मग त्यांनी रबरी बुजाच्या झाडाचा पातळ काप घेतला आणि तो संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली पाहिल्यानंतर त्यांना ती रचना जी आहे ती रचना मधमाशाच्या पोळ्याप्रमाणे भासलेली आहे. आपल्याला माहित आहे मधमाशाचं पोळं कसं असतं. तर बघा, मधमाशाच्या पोळ्यांची रचना ही अशा प्रकारे त्या ठिकाणी असते. बघा, असतं का असं? बघा, हे मधमाशाचं पोळं अशा त्या ठिकाणी अशा प्रकारे असतं. त्याच्यामध्ये षटकोनी आकाराचे भाग असतात. मग रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने या प्रत्येक कप्प्याला त्या ठिकाणी सेलस नाव दिलं. काय नाव दिलं? सेलस. मग किंवा सेला. काय नाव दिलं? सेला. सेला या शब्दाचा अर्थ आहे कप्पा, एक भाग असेल. बघा, सेल म्हणजे काय मग? कप्पा किंवा कप्पे. मग आता या ठिकाणी एक असेल तर आपण काय नाव दिलं? एक असेल तर कप्पा, अनेक आहेत म्हणून अनेक कप्पे या ठिकाणी, कंपार्टमेंट, बरोबर. मग हा लॅटिन जो शब्द आहे सेलस, कोणता शब्द आहे? सेला. सेला म्हणजे लहान खोली, लॅटिन शब्द आहे आणि त्याचा अर्थ काय होतो? सेला, लहान खोली. सेलाचा काय अर्थ आहे? लहान खोली. म्हणजेच या ठिकाणी लक्ष द्या बाबांनो, काय सांगितलं की रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने सुरुवातीला पेशींचा शोध लावला आणि हा पेशींचा शोध लावत असताना त्यांनी कोणत्या झाडाचा काप घेतलेला आहे? तर रबरी बुचाच्या झाडाचा त्या ठिकाणी काप घेतला. आणि त्यांनी सांगितलं की पेशी कशाप्रमाणे भासतात म्हणून सांगितलं, कशाप्रमाणे आढळून आल्या त्यांना? मधमाशाच्या पोळ्याप्रमाणे. कसं आलं? मधमाशाचे पोळे.
मधमाशाच्या पोळ्यांप्रमाणे त्या ठिकाणी ती रचना त्यांना त्या ठिकाणी. हे प्रत्येक भाग त्यांनी नंतर काय नाव दिलं त्याला? कप्पा त्याला नाव दिलं. आणि हे लॅटिन शब्द आहे. लॅटिन शब्द कोणता आहे? सेला. कोणता शब्द आहे? लॅटिन सेला. आणि त्याचा अर्थ आहे लहान खोली म्हणजे कप्पा. लक्षात काय काय लक्षात आलं बघा. तर पेशीचा मानवी शरीराचा किंवा सजीवाचा रचनात्मक व कार्यात्मक जे एकक आहे त्याला आपण काय म्हणलं? पेशी म्हणलं. काय म्हणलं? पेशी म्हणलं. आणि या पेशीचा शोध कोणी लावलेला आहे? रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. आणि तो कधी आहे? सुरुवातीला प्रथम त्या ठिकाणी रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञांनी 1665 मध्ये त्या ठिकाणी पेशीची संकल्पना त्या ठिकाणी मांडली. हे मांडत असताना त्यांनी रबरी बुचाच्या झाडाचा जो पातळ काप जो आहे तो काप संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली पाहिल्यानंतर त्यांना ती रचना कशाप्रमाणे भासलेली आहे तर मधमाशाच्या पोळ्याप्रमाणे त्या ठिकाणी. लक्षात ह्याच्यामध्ये काही अडचण आहे का? आपण आता या ठिकाणी सुरुवातीला फक्त पेशी आणि या पेशीची जे काही इतिहास जो आहे, बरोबर, तो या ठिकाणी पाहिलेला आहे. यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सांगितलंय की सर्व सजीव हे पेशींपासून बनलेले असतात आणि पेशी हा सजीवाचा पायाभूत घटक आहे म्हणून सांगितलं. काय सांगितलं बघा नो? पेशी हा सजीवाचा पायाभूत घटक आहे. जसं इकडे लक्ष द्या, आपण हे पुस्तक या ठिकाणी तयार झालेलं आहे आपलं, पण अक्षरच नसतील तर पुस्तक तयार झालं असतं का? अक्षर जर नसले तर त्या ठिकाणी शब्द तयार झाले असते का? वाक्य तयार झाले असते का? परिच्छेद तयार झाला असता का? नाही. म्हणजे जसं पुस्तक तयार करण्यासाठी आपल्याला अक्षर किंवा वाचनासाठी आपल्याला अक्षरांची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सांगितलं तुम्हाला सजीवांचा जो महत्वाचा जो घटक आहे, कोणता घटक सांगितला मग तो पेशी आहे, बरोबर आहे. मूलभूत जो घटक आहे ते MJ Schleiden आणि थिओडॉर श्वान या दोन शास्त्रज्ञांना याविषयी आणखी सखोल त्या ठिकाणी माहिती जगासमोर मांडली आणि त्यांनी सांगितलं, सिद्धांत वेगवेगळे मांडले आणि यामधून त्यांनी काय सांगितलं की सर्व सजीव हे पेशींपासून बनलेले असतात. आताच आपण पाहिले सर्व सजीव हे कशापासून बनलेले आहेत म्हणून सांगितलं, पेशींपासून बनलेले आहेत, बरोबर आहे.
पेशी.
आणि आणखी काय त्यांनी सांगितलं महत्वाचं की त्या ठिकाणी पेशी हा सजीवांचा पायाभूत घटक आहे म्हणून सांगितलं. कोणता घटक आहे म्हणला?
पायाभूत.
पायाभूत. बरं, पेशी नसेल तर या ठिकाणी ऊती तयार झाली नसत्या, ऊतीपासून इंद्रिय तयार झाली नसते, इंद्रिय संस्था तयार झाली नसती आणि हे मानवी शरीर त्या ठिकाणी तयार झालं नसतं. लक्षात ह्याच्यात काही अडचण आहे का?
नाही.
लक्षात एवढं लिहून घ्या मग. होईना तर कशाला हे करायला धरतो.